यापुढे कोणीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करेल अशा व्यक्तीचा मुंडके तोडून ते मुंडके छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला इशारा शिवसेना एकनाथ शिंदे शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक अम्मी शिवभक्त संघटना संस्थापक अध्यक्ष विकास सूर्यवंशी यांनी दिला आहे मिरजेमध्ये आयोजित एका बैठकी दरम्यान विकास सूर्यवंशी यांनी असा इशारा दिलाय गेल्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं जात आहे निवेदन देऊन किंवा आंदोलन करून यावर लगाम लागणार नाही ठोस असं काहीतरी करावं लागेल असं म्हणत विकास सूर्यवंशी म्हणाले यापुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलताना वेळा विचार करून लागेल असं काहीतरी करावं लागणार आहे त्यामुळं यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणारी व्यक्ती मग ती कोणत्याही जाती धर्माची असली तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या त्या व्यक्तीचा मुंडक तोडून ते मुंडक छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला लटकव असा इशारा विकास सूर्यवंशी यांनी दिलाय औरंगजेब हा महाराष्ट्रावर चालून आलेला अतिरेकी आहे तो साधू संत नव्हता त्यामुळे त्याची जी पूजा अर्चा धूप अगरबत्ती लावणं चादर चढवणं फुले वाहणं हे जे प्रकार आहे ते तात्काळ बंद झाले पाहिजेत औरंग्यावरच्या थडग्यावर जो शासनाचा खर्च चालू आहे तो तात्काळ बंद झाला पाहिजे कोण ना कोण चालूच आहे मग दादा जसं म्हणले ते कुठल्या धर्माचा असू दे कुठल्या जातीचा असू दे कुठल्या पंथाचा असू दे तर त्याला माफी नाही आहे बरोबर आहे का दादा झाल्यानंतर काय तर करतो किंवा आपल्याला कामाला लागायला लागतं आहे आपण काय करणार एक अगं मोर्चा काढतो आहे निषेध करतो आहे एखादी केस घालतो आहे आणि मग आणि परत आपल्या रुटीनला आपण लागतो पण माझं मत असं आहे की असं काहीतर आपण डिक्लेअर करू किंवा एक अशी शिक्षा उदाहरण करून टाकू की महाराजांचा अवमान करायला दहा वेळा माणसानं विचार केला पाहिजे दहा नाही या जन्मात करू काय नको असा विचार केला पाहिजे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा कोण अपमान अवमान करेल इथून पुढे कोणत्या जातीचा असू दे कोणत्याही धर्माचा असू दे तो हिंदू असला तरी करणार नाही मात्र आहेच करणारी पण महाराजांचा अवमान इथून पुढे कुठल्या जातीचा पंथाचा धर्माचा माणसा न करेल तर तुम्हाला सांगतो ते डिक्लेअर करणार आता मी डिक्लेअरच करतो इथे पण आणि उद्या प्रशासनाला पण महाराजांचा अवमान केला तर त्याचं मुंडकं तोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला नाही बांधला तर विकास तुमची नव परत सांगणार नाही